आधीचा उस्मानाबाद आणि आताचा धाराशिव, अगदी चार विधानसभा असणाऱ्या या जिल्ह्यात लोकसभेला ओमराजे निंबाळकरांच्या रूपानं मशाल पेटली. पण अवघ्या आठवड्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत इथं बरेच बडे खिलाडी आमदारकीच्या रिंगणात आहेत. अगदी rana jagjit singh patil, Tanaji Sawant या नेत्यांचं राजकारण या जिल्ह्यात तेवीस तारखेला पणाला लागले. त्यामुळे धाराशिव, तुळजापूर, उमरगा आणि भूम परंडा या चार विधानसभा मतदारसंघातलं राजकारण नेमकं कोणाच्या बाजूने आहे? अगदी या मुव्हमेंटला प्रचारात आघाडी कोणी घेतलीय आणि निकाल सध्या कोणाच्या बाजूने झुकलेला दिसतोय, त्याचंच केलेलं हे ग्राउंड अनालिसिस. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत Hello Maharashtra. यातला पहिला मतदारसंघ येतो तो धाराशिव विधानसभेचा. शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या या मतदारसंघाचे ठाकरे गटाचे एकनिष्ठ विद्यमान आमदार आहेत kailas patil. खरं तर पाटील सुद्धा शिंदे सोबत गुवाहाटीच्या मार्गाला लागले होते, मात्र मधूनच ते परत येऊन मशाली सोबतच राहिले. दुसऱ्या बाजूला शिंदेंनी मतदारसंघातून माघार घेत राष्ट्रवादी ajit pawar गटाला जागा सोडली. घड्याळाकडून Ajit Pingale विरुद्ध मशालीकडून kailas patil अशी इथे दुरंगी लढत आहे. ajit pawar यांनी धाराशिवची जागा काढण्यासाठी प्रचाराचं ग्राउंड चांगलं स्थापवलंय. मात्र दुसऱ्या बाजूला kailas patil यांच्या प्रचाराची सगळी धुरा खासदार ओमराजे यांनी आपल्या खांद्यावर घेतलेली दिसतेय. kailas patil आणि ओमराजे हे तसे दोन्ही जिगरी यार. ओमराजेंना खासदार करण्यासाठी kailas patil यांनी जीवाचं रान केलं होतं. आता त्याचीच परतफेड ओमराजे प्रचाराच्या निमित्तानं करत आहेत. शिवसेना शिंदे गटाची मतदारसंघातील ताकद क्षीण असणं, राष्ट्रवादीतील फुटीत अजितदादांच्या गटाला झालेला डॅमेज या दोन्ही गोष्टी पाहता mahavikas aghadi अगदी फुल स्केलनं मशाल मतदारसंघातील घराघरात पोहोचवताना दिसतेय. सध्याची आठवड्याभरापूर्वीची धाराशिव विधानसभेची ग्राउंड रियालिटी पाहिली तर इथे मशालीची वाट सध्या तरी सहज सोपी आहे. दुसरा मतदारसंघ येतो तो तुळजापूरचा. गेल्या वेळेस लोकसभेला पडल्यानंतर rana jagjit singh patil यांनी सेफ मतदारसंघ म्हणून तुळजापूरची निवड केली आहे आणि ते इथून आमदार झाले. अर्थात अनुभवी राजकारणी असल्यामुळे शेतकऱ्यांसाठी सर्वाधिक जास्त पीक विमा देणं असो किंवा अनेक लहान मोठं काम करणं असो, पाच वर्षात त्यांचा मतदारसंघात जम नक्कीच बसलाय. काँग्रेसने इथून धीरज कदम पाटील यांना मैदानात उतरवलंय, पण तुळजापूर मतदारसंघाचे काँग्रेसचे परमनंट आमदार म्हणून ओळख असणारे मधुकर चव्हाण यांच्या नाराजी नाट्याचा मोठा फटका तुळजापूरच्या निकालात पाहायला मिळू शकतो. खरं तर लोकसभेला rana jagjit singh यांच्या पत्नी अर्चना पाटील यांचा पराभव झाल्यामुळे घड्याळाच्या कमळाच्या विरोधात चांगलंच वातावरण होतं, पण काँग्रेसला या पोषक वातावरणाचं सोनं करता आलेलं नाहीये. mahavikas aghadi तुळजापूरच्या प्रचारातही बरीचशी विखुरलेली पाहायला मिळते. अर्थात हे सगळं चित्र विद्यमान आमदार rana jagjit singh patil यांना अप्पर हँड देणारं दिसतंय. rana jagjit singh यांच्या विजयाच्या वाटाच काँग्रेसनं सुखकर केल्याचं चित्र निवडणुकीच्या अगदी तोंडावर मतदारसंघात पाहायला मिळतंय. तिसरा मतदारसंघ येतो तो उमरगा विधानसभा.
शिंदे गटाचे विद्यमान आमदार Gyanraj Chougule विरुद्ध ठाकरे गटाचे pravin swami यांच्यात इथं आमदारकीसाठी चांगली चुरस रंगली आहे. पंधरा वर्ष आमदार असूनही पायाभूत सुविधा, रोजगार, औद्योगिक प्रकल्प, शिक्षण संस्था, एम I D C अशा सगळ्याच पातळ्यांवर विद्यमान आमदार साहेब सपशेल फेल ठरलेत. ठाकरे गटाने pravin swami यांच्या हातात मशाल दिली असली तरी शिवसेना ठाकरे गटात या उमेदवारीने नाही म्हणालं तरी अंतर्गत धुसफूस बरीच आहे. त्यात ज्ञानराज हा माझा लाडका आमदार आहे, माझ्या भरवशाचा बॅट्समन म्हणून सध्या मी त्यांच्याकडे पाहतोय. महायुतीचं सरकार आल्यानंतर त्यांना मंत्रिपद देणार असं खुलं आश्वासनच नुकतंच एकनाथ शिंदे यांनी दिल्यामुळे प्रचाराचं पारडं धनुष्यबाणाच्या बाजूने झुकलेलं आहे. अनुसूचित जातीसाठी राखीव असणाऱ्या मतदारसंघातून स्वामींना निवडणूक रिंगणात उतरवल्यामुळे मशालीवर इथला दलित समाज नाराज असल्याचं चित्र दिसतंय. मनोज जरांगे पाटीलही इथं प्रभाव पाडत असल्यामुळे दलित, मुस्लिम, मराठा मतदार वीस तारखेला कोणाकडे झुकेल यावर इथला आमदार ठरणार आहे. मात्र सध्या तरी इथे धनुष्यबाण सेफ झोनमध्ये दिसतोय. चौथा मतदारसंघ आहे भूम परंडा. खरं तर राज्याचे नेतृत्व केलेले इथले विद्यमान आमदार Tanaji Sawant आता जिल्ह्यात आपल्या पक्षाच्या उमेदवारीसाठी प्रचार करण्यासाठी दिसून येत नाहीयेत. यावरून त्यांना विरोधकांनी किती घाईला आणलंय हे दिसून येते. वाशी शहरातील मागील निवडणुकीत त्यांच्यासोबत असलेले प्रशांत चेडे हे आपल्या कार्यकर्त्यांसह ठाकरे शिवसेनेत दाखल झाले आहेत. त्यामुळे या ठिकाणी त्यांना मागील निवडणुकीत ज्याप्रमाणे मताधिक्य मिळालं ते यावेळी मिळणं कठीण आहे. याशिवाय परंडा तालुक्यात मागील निवडणुकीत ज्ञानेश्वर पाटील हे त्यांच्यासोबत होते, त्यामुळे या तालुक्यातील सावंत यांना मताधिक्य मिळालं होतं. यावेळी मात्र या ठिकाणीही ज्ञानेश्वर पाटील यांचे पुत्र रणजित पाटील यांच्या विरोधात आहेत. तर भूम तालुक्यात स्वतः उमेदवार असलेले राहुल मोटे यांचंच वर्चस्व आहे. भूम शहरात सावंत यांच्यासोबत संजय गाढवे आहेत, त्यामुळे गाढवे यांच्यावर सावंत यांची मदार आहे. त्यामुळे कदाचित शहरात सावंत यांना फायदा होऊ शकेल. मात्र वादग्रस्त वक्तव्य, मराठा आरक्षणावर त्यांनी केलेल्या कमेंट्स, लोकसभेला मायनस मधील लीड यामुळे धनशक्तीने तगडे आमदार असणाऱ्या सावंतांची आमदारकी सध्या तरी धोक्यात आहे. अवघा चार जागा असल्या तरी घड्याळ, तुतारी, धनुष्यबाण, मशाल, कमळ आणि काँग्रेस असे सगळे चिन्ह निवडणूक रिंगणात दिसत असल्यामुळे धाराशिवचा निकाल बहुरंगी लागेल. सध्या तरी इथे जिल्ह्याचा विचार करून बोलायचं झालं तर mahavikas aghadi आणि mahayuti या दोघांनाही जिंकण्याचं समसमान स्कोप आहे. बाकी तुम्हाला काय वाटतंय, धाराशिवचा चार जागांचा निकाल कसा लागेल? विद्यमान आमदारांना दणका देत नवीन चेहरे आमदार होतील का? तुमचा अंदाज आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी Hello Maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.